हे वासुकी,
आश्चर्य वाटू लागलंय
कोणत्या गोष्टीचं?
आपल्याबद्दल.
माझ्याबद्दल?
सहा पाताळा सहा पाताळा आपण माग घातलात, या सातव्या पाताळात आपण प्रवेश केलात.
हम्म बरोबर.
आपल्या जवळ पाहिलं असेल तर कुणाच्या अंगात एवढी हिंमत नाहीये की पाताळ कोणाच्या ठिकाणी येण्याची ताकदच नाहीये.
हम्म
कुणीतरी तुम्ही मायावी आहात.
ती ताकद माझ्या तुला दिसत आहे.
हा कोण आहे?
महाबली हनुमंत, महाबली हनुमंत म्हणतात मला.
महाबली हनुमंत इथपर्यंत का आलात?
हम्म अधर्माचा मला नाश करायचा आहे. शतानंद रूपी हा अहंकार, अहंकाराचा नाश आम्हाला करायचा आहे. आणि हा नाश करण्याचा एकच मार्ग म्हणजे तुमच्या जवळ असणार नारायण अस्त्र. हे खडग, हे नारायण अस्त्र जर का आमच्या हाती, आमच्या राघवांच्या हाती जर का लागला असेल तर आम्ही या अधर्माचा नाश करू शकतो. आणि म्हणूनच त्या नारायण अस्त्राच्या प्राप्तीसाठी तुमच्यापर्यंत आमचं येणं झालेलं आहे.
आल्याबरोबर सहज बोलून गेलात, नाव माझा महाबली हनुमंत. महाबली ना तू?
हो,
मग महाबली असते वेळी शताननाला मारायला असफल कसा रे ठरलास?
जगाच्या पाठीवर विश्वदीप त्या परमेश्वरानं ज्या पद्धतीने ही सृष्टी निर्माण केली, सृष्टीतील जीव निर्माण केले, अशा प्रत्येक जीवाला सुद्धा मेधा मर्यादा, सृष्टीला सुद्धा काही नियम मेधा मर्यादा दिलेला आहे.
हम्म
या मेधा मर्यादेचं उल्लंघन महाबली असलं तरी मी करू शकत नाही.
मग तर वेळामर्यादेचं उल्लंघन तुम्ही करू शकत नाही आहात.
हम्म?
नियतीचा न्याय, काळाचा कायदा हा कुणाच्या जीवनात कधी टळला जाणार नाहीये आणि भवितव्याचा इथं टळला जाऊ नये ही आमची महत्वाकांक्षा आहे. मग शताननाचं मरण नियतीप्रमाणे ज्याच्या हाती आहे तिथूनच ते घडलं जाणार आहे आणि विधिलिखाप्रमाणे तो मरणार आहे. हट्टास नको जायतून.
मग तोच विधीने काय आहे याची जाणीव पूर्ण मला झाली, म्हणूनच आम्ही हे भगीरथ प्रयत्न करतोय. पण या प्रयत्नांना आपलं सुद्धा सहकार्य आम्हाला लाभावं ही अपेक्षा आहे.
पटत नाही मला. तुम्हाला सहकार्य करावं असं माझ्या मनाला तर वाटत नाहीये.
पण हे वासुकी, आपण तर दैवी तत्व सुद्धा आहात.
मान्य
दैवी तत्वामध्ये तुमची सुद्धा गणना आहे.
शब्द त्रिवार सत्य आहे.
मग या विश्वाच्या पाठीवर धर्म सत्तेचे ठेवण्यासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी त्या दैवी तत्व तत्वानं सहकार्य करणं हे योग्य नव्हे का?
दैवी तत्वाला सहकार्य केलंच पाहिजे, पण त्याच बरोबर स्वतःच्या हाती असणारं शस्त्र दुसऱ्याच्या हाती देणं हे मला तर ते पटत नाही आणि त्या कारणास्तव तुमच्या हाती तर ते देणारच नाही.
मग तुम्ही माझ्या हाती मी कायमस्वरूपी ते मागत नाही. माझ्या हाती आहे माझं शस्त्र, तेवढं पुरेसं आहे.
हम्म मग मारा ना, हे जर ते पुरेसं असेल ना तर मारा ना.
यानं मी पुरेसं आहे ते सांगतोय, पुरेसं आहे, पण त्याला मी प्रथम म्हणालो मर्यादा,
हा मर्यादा मारता येत नाही म्हणून सांगा, मर्यादा नको.
ती मर्यादा आहे.
मग
अरे याच्या पूर्वी सुद्धा असे प्रसंग घडले देव देवतांवर, दानवांवर, पण ते दूर करण्यासाठी देवतांना त्या वेळेत मार्ग प्रतीक्षा सुद्धा करावी लागली, भगीरथ प्रयत्न सुद्धा करावे लागले.
हा
जे घडत नाही ते घडवून आणावं लागलं. आता त्यावेळी त्या देवता मारू शकल्या नाही, म्हणजे देवता पराक्रमी नव्हे का?
देवता पराक्रमी नव्हे असायचा अर्थ नाहीये.
मग ते तुम्ही म्हणताय
मग त्याच बरोबर तुम्ही ज्याप्रमाणे पराक्रमी आहात त्याप्रमाणे आम्ही आमचे पराक्रमी आहोत. तुम्हाला जर का मी नारायण अस्त्र दिला असेल, नारायण अस्त्र जर का तुम्हाला दिला असेल आणि तुम्ही घेऊन गेल्यानंतर जर का या नाग लोकावर कुणाचं आक्रमण झालं असेल, नाग लोकात वास्तव्य करणारे सारे सर्प, त्या सर्पाला जर का प्रस्त करण्यासाठी वैरी तत्पर झाले असतील, मग त्या वैरापासून नाग लोकांचा सांभाळ कसा करावा?
दोष करण्याची तुमच्यात हिंमत आहे,
किती जणांना करावा? आता तुम्ही बोलून गेलात ना मर्यादा, मर्यादा, मग तुम्हाला तेवढ्या मर्यादा, आम्हाला मर्यादा नाही.
मग प्रसंग मग तेवढ्या काळात दोष करून तो प्रसंग दूर करायला हवा, कारण विश्वाचं कार्य आहे हे.
मग
विश्वाच्या ठिकाणी हे दोष मानला जातो, विश्वाच्या पाठीवर अधर्म फोपावला जात आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती नसेल,
हो, विश्वाच्या कार्यासाठी तुम्ही झटतात, मग नाग लोकांचा सांभाळ करणं हे विश्वाचं कार्य नव्हे का?
पण मला वाटलं नव्हतं तुम्ही असे स्वार्थानं बोलणार, स्वार्थानं वागणार, कारण तुम्ही सद्गुणी निस्वार्थी तुमचा गुण आहे हे आमच्या डोळ्यासमोर आहे.
स्वार्थी? मी स्वार्थी?
कारण ज्यावेळी निस्वार्थी गुण होता
स्वार्थी नाही, आता बोलून गेला निस्वार्थी गुण होता, होता म्हणजे आता नाही, आता आम्ही स्वार्थी झालो.
होता पण आता स्वार्थ, आता स्वार्थानं बोलत आहात. प्रथम निस्वार्थी काय ते सांगतो.
बोला.
ज्यावेळी देव दानवांचं युद्ध झालं त्या युद्धात तुमचं सहकार्य म्हणून मेरू पर्वताची रवी आणि तुमची दोरी केली वासुकी सर्पाची, आणि
हम्म बरोबर.
जो त्या ठिकाणी सागर मंथन करण्यात आलं त्यावेळी तुमच्या मुखातून सुद्धा रत्न बाहेर पडलं, तुमचं सुद्धा त्यावेळी देवतांना सहकार्य घडलं.
हम्म
पण त्यावेळी जी रत्न बाहेर पडली त्यावेळी तुम्ही अपेक्षा केला नाही, आम्हाला सुद्धा एखादं काही रत्न मिळेल, आम्हाला सुद्धा देवतांनी आमचा वाटा काहीतरी द्यायला हवा, अशा निस्वार्थी मनानं दैवी तत्वाच्या सहकार्यासाठी तुम्ही झटला.
बरोबर.
त्यावेळी तुम्ही चांगले गुण दाखवला, पण आता हे तुमचे गुण मला उलट दिसत आहे. आता स्वस्वार्थाचा बचाव करण्यासाठी नारायण अस्त्र तुम्ही तुमच्यापासून थोडाही दूर करत नाही, विश्व कल्याणासाठी त्याचा वापर करू देत नाही, म्हणून मी असं म्हणालो.
मग मी स्वार्थी, मी आज नारायण अस्त्राचे तुम्ही मागणी करता, नकार देतो, तुम्हाला देत नाही म्हणून मी स्वार्थी. मग तुमचं संरक्षण व्हावं म्हणून या नारायण अस्त्राला तुम्ही माझ्याजवळ मागता, मग तुमचा हा स्वार्थ नव्हे.
आमचा स्वार्थ आमचं रक्षण नाही, तर धर्माचं रक्षण व्हायला हवं, धर्म लोप होता कामा नये म्हणून हे आमचा
आणि धर्म धर्माचं रक्षण झालंच पाहिजे. आणि मागील इतिहास तुम्ही माझ्या नजरेसमोर ठेवलात, मागील इतिहास माझ्या नजरात ठेवल्यानंतर पुढील प्रसंगाची जाणीव तुम्हाला न होती.
नक्की. हम्म
कारण का माहितीये, हलाहल अशा प्रकारचं विष, ह्या हे विष पण एकच त्यातील एक रत्न होतं ना, ते सामी कोणी आत्मसात करून घेतलं तर माझ्या शिवशंकरांनी होय.
नक्कीच प्रभोनी.
पण बरोबर ना, हे नारायण अस्त्र ना, हे विषद आहे.
हा हा
हे नारायण अस्त्र नाही आहे, ते विषद आहे.
पण आमच्या हाती
या नाही तुमच्या हाती ते पराक्रम दिसतच नाहीये. ते विष सांगितलं आत्मसात करायला ना माझ्या शिवासारखा, माझ्या शिवासारखं कुणीतरी दैवी तत्व हवं, ते तुमच्या दैवी तत्व दिसत नाहीये.
आमच्या अरे माझ्या दिसण्यावर जाऊ नकोस, मी काय आहे हे जरा ओळखण्याची हिंमत ठेव.
मग
आज ते विष पचवण्याची हिंमत माझी आहे म्हणून मी मागण्या करतोय.
मग त्याचबरोबर तुम्ही ऐका, आमच्यात हिंमत आहे विष सांभाळण्याची. कारण गरुडाचा वैरी गरुडानं आतापर्यंत कुठल्या सर्पाला सोडिलं न होतं.
हम्म
मग ज्यावेळी दानव आणि देवता यांच्या सागर मंथन करण्याचं ठरलं गेलं, त्यावेळी वासुकी सर्पाची दोरी करावी सर्वांमध्ये ठरलं गेलं. खरं आहे ना? मग मला आणायला कोण आलं होतं?
रेवा
तर तो गरुड होय.
नक्कीच.
मग त्या गरुडाला माझ्या अंगातील बल, माझं वजन हे त्याला सहन झालं नाही आणि त्याच वेळी पराक्रमानं तो माझ्या समोर नमला गेला. मग ज्या ठिकाणी हा वासुकी गरुडाला नमवू शकतो त्या ठिकाणी तुम्हालाही नमवू शकतो. हा
म्हणजे अजून तुझा मीपणा कमी झाला नाही तर अरे हा हा तुझा स्वभाव, हा तुझा मीपणा, गर्व याच्यापूर्वी साक्षात परमेश्वराला दूर केला.
माणसाला मीपणा हवाच, माणसाला मीपणा हवा, नाहीतर आहे सर्प.
अरे असं ज्याच्या पूर्वी तुला वाटलं शेषापेक्षाही आपण पराक्रमी आहे आणि म्हणून शेष म्हणतोय आपण पराक्रमी, तू म्हणतोयस मी पराक्रमी. दोघेही ज्यावेळी तुम्ही भांडू लागला त्यावेळी साक्षात भोलेनाथांनी हे पटवून दिलं की तुम्हा दोघात श्रेष्ठ कोण, तुमची जागा काय, तुमचं तत्व काय, तुमचं महत्व काय. त्यावेळी वैकुंठीच्या नारायणाच्या स्वाधीन शेष केला आणि तुला आपल्या गळ्यात त्यांनी ठेविलं.
बरोबर.
मग
दोघातील भांडण त्यावेळी मिटविलं गेलं.
म्हणजे तुम्ही श्रेष्ठ कोण म्हणून तू एकटा झटत होतास, पण देवानं सत्य काय असत्य काय याची पारख करून तुम्हाला दिली. पण आता हळूहळू स्वभावात तू परत बदल करत आहेस, म्हणजे आता परत तुला दाखवावं लागेल.
आणि नाही आता बदलच नाही, आता बदलच होणार. मग मला एक सांगा, तुम्हाला जर का माझ्यावर विश्वास नाही, मग मी तुमच्यावर विश्वास कसा ठेवावा?
हम्म विश्वास
विश्वास कसा ठेवावा? तुमचं कार्य सफल झाल्यानंतर माझं अस्त्र माझ्यापर्यंत आणून देणार, हा विश्वास कसा ठेवावा?
हा, अरे विश्वास ठेवल्याशिवाय कार्य कधी पूर्ण होत नसतं. जर का विश्वासापूर्वी जर का विश्वासाची जर का वाट तू पाहिली तर केव्हाही धर्मकार्य घडणार नाही.
मागील प्रसंग आठवा. हा, मग मला सांगा, ज्यावेळी लक्ष्मण मूर्छित अवस्थेत पडला गेला त्यावेळी द्रोणागिरी पर्वत आणण्यासाठी कोण गेला होता?
स्वतः
मग त्या द्रोणागिरी पर्वताला तुम्ही काय सांगितलं होतं? कार्य पूर्ण झाल्यानंतर तुला आणून ठेवेन म्हणून.
हम्म प्रभूची ज्या पद्धतीने आज्ञा घडली, अहो आता सुद्धा
कुठं ठेवला नाही तो? कुठं नाही? प्रभूची आज्ञा. मग त्याच त्याचप्रमाणे शब्द दिला होता तुम्ही त्या द्रोणागिरीला.
आता सुद्धा प्रभूची आज्ञा घडली म्हणून मी आलो. आता नेलेला अस्त्र तुला पुन्हा द्यावं की त्या तत्वाचं काय करावं माझा प्रभू समर्थ आहे.
मग देणार नाही जा, देणार नाही जा.
का मग ते त्याची घेतल्याशिवाय जाणार नाही.
मग घेतल्याशिवाय जर का तुम्ही जात असाल तर त्या महाबलीची ताना ताण उडविल्याशिवाय राहणार नाही.
श्रीराम.
हो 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 कालहुनी विष केला अमृताचा नाश, कालहुनी विष केला अमृताचा नाश. ऐसी अभाग्याची बुद्धी, ऐसी अभाग्याची बुद्धी, सत्यलोकी नाही शुद्धी. ऐसी अभाग्याची बुद्धी, सत्यलोकी नाही शुद्धी. कालहुनी विष केला अमृताचा नाश, कालहुनी विष केला अमृताचा नाश.
सत्यलोकी नाही तुझी कालमुनी ईश केला अमृताचा नाश.
जय श्रीराम, जय
हे रुद्र रूप, या रुद्ररूपात माझा शिव दिसतोय, माझा शिव दिसतोय. हे माझा पार्वती परमेश्वरा, हे उमामहेश्वरा, नीलकंठा, गौरी शंकरा, तुझा दास वासुकी हे माझ्या शिवा तुझ्या चरणी नतमस्तक होतोय.
शुभम भवतु, कल्याण होईल.
माझा पार्वती परमेश्वर आलाय, माझा शिव आला आहे. का तर या भक्तासाठी देवा, देवा सांग तुझी काय इच्छा?
हम्म माझी इच्छा याच्या पूर्वीच मी तुला कथन केली.
माझे
धर्म प्रस्थापित ठेवण्यासाठी, शताधर्माचा नाश करण्यासाठी ते तुझ्याजवळ नारायणास्त्र आहे, दे भक्तराज वासुकी दे, ते माझ्या स्वाधीन कर.
माझे आज जर का माझ्या सानिध्यात असणाऱ्या नारायण अस्त्राची गरज जर का प्रभू रामचंद्राला हवी असेल आणि या समयी जर का सातव्या अवताराला नटणाऱ्या प्रभू रामचंद्राला या वासुकीची गरज भासली असेल, मग देवा विलंब न लावता, विलंब न लावता देतोय, देतोय, देतोय.
होय काय
ओम.
जय श्रीराम. मग हे धर्म स्थापित करण्यासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी
हे बाबाजी ऐकून जा, हे दुसऱ्याचं आहे, ते दुसऱ्याच्या जवळ सुपूर्त करा, आपलं म्हणून घेऊन जाऊ नका.
मी मगा म्हणालो, यावर निर्णय मी देऊ शकत नाही. निर्णय देणारा माझा बसलेला आहे,
एक लक्षात ठेवा, निर्णय देणारा बसला असेल, संकट आल्यावर निर्णय देणाराही राहणार नाही कुठं.
तो आहे म्हणून आम्ही आहे, तो आहे म्हणून तू आहेस, म्हणून त्याच्या बरोबर चालत कार्याला जाणार आहोत.
मान्य नाही, मान्य नाही. मग ठीक आहे, तुम्ही शस्त्राचा उपयोग करा, शतधनाचा छेद करा, या रसातळाच्या ठिकाणी हा वासुकी राहणार आहे.
मग ठीक, तोपर्यंत धर्माचा नाश करण्यासाठी.